हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त आणि मजेतच असाल ना? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर पहा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला a-line कुर्तीचं कटिंग कसं करायचं हे अगदी स्टेप बाय स्टेप आणि अगदी सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. जर तुम्हाला या कुर्तीचा जर कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या होम पेजला जा, ashu's creation या चॅनेलवरती होम पेजला जा, तुम्हाला तिथं a-line कुर्ती कटिंग असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला या कुर्तीचा कटिंगचा व्हिडिओ मिळून जाईल. आणि त्यामध्ये मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे कोणती मापे कशी टाकायची, कोणत्या मापाला किती काय कसं घ्यायचं ते. त्यामुळे तुम्हाला जर a-line कुर्तीचं कटिंग करायचं असेल आणि कसं करायचं हे समजत नसेल तर आपल्या चॅनेलमध्ये हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, तो नक्की पहा. तर पहा, कालच्या व्हिडिओमध्ये कटिंग केलेलं आहे, दाखवलेलं आहे तुमच्याशी कसं करायचं ते, आणि त्याच कुर्तीचं स्टिचिंग कसं करायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. कारण बघा, का नक्की पहा म्हणते मी, कारण मी कुर्ती कोणत्याही प्रकारचं कटिंग असो नाही तर स्टिचिंग असो किंवा कोणताही पार्ट मी तुम्हाला जो काही सांगेल ना ते मी अगदी सविस्तर आणि सोप्या पद्धतीने सांगत असते. त्याचबरोबर ती व्हिडिओ करत करत मी तुम्हाला तिथं प्रत्येक गोष्ट जी येते त्यावरती त्या प्रत्येक गोष्टीवरती मी तुम्हाला टिप्स देण्याचा प्रयत्न करत असते. कुठे प्रॉब्लेम येतात वगैरे काय. पहिल्यांदा मी सुद्धा कटिंग करायचे ना तेव्हा मला म्हणजे वाटायचं हा इथं असं केलं तर काय होईल, तिथं तसं केलं तर काय होईल. त्यामुळे मला जे प्रॉब्लेम्स येऊन गेलेत, जे मी अनुभवलेत ते मी तुम्हाला सांगत असते की बाबा इथं तुम्ही असं करू शकता, तसं तसं करू शकता. त्यामुळे मी काय म्हणते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत पहा आणि एकदम केअरफुली पहा. त्यामुळे मला वाटतं मी कटिंग केलेला व्हिडिओ तुम्ही पाहिला किंवा स्टिचिंगचा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही अगदी बिनधास्तपणे कटिंग आणि स्टिचिंग करू शकता असं मला वाटतं. आणि त्यामध्येही जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आले, एखाद्या ठिकाणी काय करावं कसं ते तुम्हाला जर समजत नसेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न मी करेन. चला तर मग आता आपण कुर्तीचं स्टिचिंग करून घेऊयात.
तर पहा, इथं मी सगळ्यात आधी कुर्तीचा नेक रेडी करून घेत आहे. तर पहा, कोणत्याही प्रकारची कुर्ती स्टिच करताना आपल्याला सगळ्यात आधी कुर्तीचा नेकच रेडी करून घ्यायचा असतो. ज्याप्रमाणे आपल्याला कुर्तीचा नेक हवा असतो त्याप्रमाणे आपल्याला कुर्तीच्या नेकचं ड्राफ्टिंग करून घ्यायचं असतं आणि त्यावरून आपल्याला स्टिच देऊन घ्यायची असते, म्हणजे एकदम फिनिशिंगमध्ये तुमचा नेक रेडी होऊ शकतो. तर पहा, इथं कुर्तीला नेक स्टिच करताना मी इथं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे आणि त्यावरून मी स्टिच देऊन घेत आहे. स्टिच देतानाही अगदी लक्षपूर्वक काळजीपूर्वक आपल्याला स्टिच देऊन घ्यायची आहे. अजिबात शिलाई इकडे तिकडे वाकडी वगैरे जाऊ द्यायची नाही. त्यामुळे जर इकडे तिकडे जरा जरी तुमचं स्टिच गेली, सुई जरी तिरकी जरी जरा तरी झाली, तुमचा टाका तिरका पडला तर तुमच्या गळ्याचं आकार बदलू शकतो, त्यामुळे व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्येच तुम्हाला ते रेडी करून घ्यायचं आहे. तर पहा इथं आपलं रेडी झालेलं आहे, स्टिच देऊन झालेले आहे. त्यानंतर आपल्याला पाव इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला कट करून घ्यायचं आहे कापड, ते मध्ये जे सेंटरचं आहे ते. तर पहा अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर आपल्याला ते पाव इंचाचं सोडलं होतं ना आपण कापड, त्याच्यावरती आपल्याला छोटे छोटे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. ते नॉचेस देतानाही तुम्हाला एकदम काळजीपूर्वक नॉचेस देऊन घ्यायचं आहे. शिलाईच्या बाहेर आपल्याला कैची जाऊ द्यायची नाही, नाहीतर पुन्हा मग आणि तुम्हाला जास्तच काम मागं लागू शकतं तुमच्या मागं जास्तच काम. त्याच्यानंतर पहा इथं आपले नॉचेस देऊन झालेले आहेत. तर पहा जे आपण आतल्या साईडला जे फॅब्रिक घेतलेलं आहे त्याला आपण स्टिच देऊन घ्यायचे आहे. पहा गळ्यासाठी जे आपण गळ्याचं ड्राफ्टिंग केलं होतं ना ज्याच्यावरती, त्याला आपण स्टिच देऊन घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. जर तुम्ही चौकोनी असेल तर चौकोनी किंवा जसा गळा आहे त्या आकारामध्ये जरी केलं असेल ना तरीही चालू शकतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर पहा इथं मी त्यानंतर त्या कापडालाही स्टील देऊन झाल्यानंतर मी इथं आपला नेक रेडी करत आहे. पहा गळ्याला आपण टॉप स्टिच देऊन घेणार आहे व्यवस्थित आणि परफेक्ट पद्धतीने तुम्हाला नेक रेडी करून घ्यायचा आहे. तर पहा कशा पद्धतीने मी करते, अगदी काळजीपूर्वक पहा. जिथं आपला कुर्तीचा नेक जिथं आपल्याला शेप असा गोल वगैरे राऊंड वगैरे असेल तर तिथं आपल्याला फूट उभा करून फूट उचलून आपल्याला जसा आहे तसा आपल्याला चेंज करून फूट आपल्याला कुर्तीचा नेक रेडी करून घ्यायचा आहे. पहा इथं किती सुंदर फिनिशिंगमध्ये मी माझा या कुर्तीचा नेक रेडी करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला असाच अगदी फिनिशिंगमध्ये नेक रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा फ्रंट नेक आपला रेडी करून झालेला आहे. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला बॅक नेक ही रेडी करून घ्यायचा आहे. बघा कुर्तीचा नेक रेडी करताना तुम्ही स्टील देताना पाव इंचाचा अंतर सोडून, कापड पलटी केल्यानंतर पाव इंचाचा अंतर सोडूनही तुम्ही स्टील देऊन घेतलीत ना तरीही चालेल. तर नाही इथे बघा मी कशा पद्धतीने शिवून घेत आहे. दोन्ही गळे आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत. आपला फ्रंट झाला आहे, आता आपण बॅकही आपला बॅक नेक आहे तोही आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर इथे आपले दोन्हीही नेक रेडी करून झालेले आहेत. पहा आता आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. शोल्डर जॉईन करताना नेहमी कुर्ती सरळ ठेवूनच आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत आणि नंतर ते नंतर पलटी करून घेऊन आपल्याला नंतर एक स्टिच देऊन घ्यायची असते. तर पहा कुर्ती सरळ ठेवून मी इथं शोल्डर जॉईन करत आहे. अगदी काटावरती आपल्याला दोन्ही साईडला दोन्ही शोल्डरला आपल्याला एकदम काटावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर ते पलटी करून घ्यायचे आहे कुर्ती आणि नंतर अजून एक एक टीप किंवा दोन दोन टीप आपल्याला मारून घ्यायचे आहे दोन्हीही शोल्डरला. इथं आपला शोल्डर दोन्हीही जॉईन करून झालेले आहेत. त्यानंतर आता इथं आपण स्लीव जॉईन करून घ्यायचे आहेत. पहा तर पहा, स्लीव जॉईन करताना नेहमी काळजीपूर्वक जॉईन करत जावा. फ्रंट पार्ट आहे तो कुर्तीच्या फ्रंट पार्टला स्टिच करत जावा आणि बॅक आहे तो बॅकला. कधी कधी मागं पुढं असं होऊ शकतं, खूप जणांचं होतं, मला माहिती आहे आणि माझंही स्टार्टिंगला झालं होतं, मला अनुभव आहे या गोष्टीचा. तर पहा, इथं नेहमी स्लीव स्टिच करताना नेहमी आपण कटिंग करताना जो नॉच दिलेला असतो तो नॉच म्हणजे सेंटरचा, बाहीचा सेंटरचा नॉच आणि आपल्या शोल्डरची जी शिलाई असते ती एकमेकांवरती ठेवून आपल्याला इथं स्लीव आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. जॉईन करताना स्लीव अजिबात इकडे तिकडे खेचायची नाही कधीही. स्लीवचं कापड पण खेचायचं नाही आणि खालचं मेन फॅब्रिक असतं ते सुद्धा खेचायचं नसतं. त्यामुळे जर तुम्ही चुकून जर खेचलं, कमी वगैरे पडते बाही म्हणून जर चुकून जर खेचलं तर तुमचं इथं फिनिशिंग अजिबात येणार नाही. मुंड्यामध्ये असं फुगे आल्यानंतर कसं होतं ना, तसं झोल म्हणतात तसा झोल येऊ शकतो. त्यामुळं कुर्तीला नेहमी ब्लाऊजलाही स्लीव कटिंग जॉईन करताना नेहमी अगदी परफेक्ट पद्धतीने जॉईन करायची असते. अजिबात कुर्तीचे फॅब्रिक किंवा स्लीव असते ती कधीही ओढून ताणून खेचून कधीही जॉईन करायची नसते. आणि जॉईन करताना नेहमी सेंटरपासूनच करत जावा, म्हणजे कुठल्याही साईडला तुम्हाला बॅक किंवा फ्रंट साईडला कापड कमी पडणार नाही. तर पहा, इथं आपल्या कुर्तीचे दोन्ही स्लीव जॉईन करून झालेले आहेत. आता त्या साईडला आपण खालच्या साईडला आता आपण कापड फोल्ड करून घेऊयात स्लीवचं. अशा पद्धतीनं आपण दुसरी जी स्लीव आहे त्यालाही खालच्या साईडनं कापड फोल्ड करून घ्यायचं आहे. याचं झाल्यानंतर स्ट्रेटला लाईन मारून घ्यायचा आहे. अजिबात अवघड नाही, मी खूप सोप्या पद्धतीने आणि खूप सारे युजफुल ज्या टिप्स आहेत त्या तुमच्याशी शेअर करतच हा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. अगदी युजफुल टिप्स आहेत त्या, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, इथं आपले दोन्हीही स्लीव जॉईन करून झालेले आहेत, फोल्ड करून झालेले आहेत. आता आपल्याला दोन्ही पार्ट बॅक आणि फ्रंट पार्ट अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. पार्ट जोडून घेताना नेहमी तुम्ही असं कुर्ती सरळ ठेवून जोडून घेतलात ना तरीही चालू शकतं, जेणेकरून जर आपण घरातून शिवत असो, स्टार्टिंगला आपल्याकडे ओव्हरलॉकची वगैरे मशीन नसते, तर तेव्हा आपण असं कुर्ती सरळ ठेवून किंवा ब्लाऊजलाही तुम्ही असं करू शकता. सरळ कापड ठेवून आपल्याला एक स्टिच देऊन घ्यायचे आणि नंतर न पलटी दोन्ही साईडला असंच करायचं आहे आणि नंतर पलटी करून नंतर एक स्टिच देऊन घ्यायचे, म्हणजे आपल्याला ओव्हरलॉक वगैरे नाही केलं ना तरीही चालू शकतं, धागे वगैरे निघण्याची भीती राहत नाही त्यासाठी.
तर पहा इथं माझी स्टिच मारून झालेली आहे. अशी स्टिच आपल्याला त्या साईडलाही मारून घ्यायची आहे. तर पहा दोन्ही साईडच्या स्टिच मारून झाल्यानंतर आपल्याला कुर्ती आहे ती उलटी करून घ्यायची आहे आणि अजून एक स्टिच आपल्याला मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आणि अगदी परफेक्ट पद्धतीने आपल्याला अशी स्टिच देऊन घ्यायची आहे. मुंड्याच्या ज्या दोन शिलाई आहेत बॅक आणि फ्रंटच्या त्याही एकावरती एक आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला स्टिच देऊन घ्यायची आहे. अशी स्टिच आपल्याला त्या साईडलाही देऊन घ्यायची आहे, लेफ्ट आणि राईट दोन्ही साईडला देऊन घ्यायची आहे. आणि ही a-line kurti असल्यामुळे याला खालीपर्यंत तुम्हाला टीप द्यावी लागणार आहे. आणि जर नॉर्मल कुर्ती असेल तर आपल्याला फक्त शिटगीरपर्यंतच अशा प्रकारचे स्टिच करून घ्यायची असते, टीप मारून घ्यायची असते. तर पहा इथं दोन्ही साईडच्या आपल्याला टिपा मारून झालेल्या आहेत. आता आपण फिटिंगचे मापं कसे टाकायचे ते बघूया. तर पहा तुमची जेवढी रेडी छाती असेल ती रेडी छातीचं माप किती आहे पहा. तर या रेडी छातीचं माप आहे 17 इंच, सॉरी 18.5 इंच आहे. आणि इथं जे स्टिच करून झाल्यानंतर किती भरते, 21 इंच भरते. तर पहा 21मधनं 18.5 मायनस केल्यानंतर किती राहिले, अडीच राहिले ना. तर अडीचचे हाफ करायचं आहे आपल्याला, 1.25 झाला, अडीचचा हाफ 1.25. तर 1.25 इंच आपल्याला या साईडला आणि 1.25 इंच या साईडला असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. नेहमी आपण जेव्हा फिटिंगचं माप टाकतो तेव्हा माप टाकून झाल्यानंतर आपल्याला जेवढं हवं तेवढं मार्किंग, तेवढंच आपल्याला माप आलेलं आहे का हे नेहमी आपल्याला जरूर पाहायचं असतं. तर कमरेचं माप पहा इथं आहे 20 इंचाचं आहे. कुर्तीचं जर स्टिच करून झाल्यानंतर 20 इंच माप आहे आणि आपल्याला इथं कमरेचं माप 17 इंच हवं आहे रेडी. तर 20मधनं 17 गेले किती राहिले, 3 राहिले. तर 3चा हाफ किती, 1.5 इंच. तर 1.5 इंच या साईडला आणि 1.5 इंच त्या साईडला असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला खाली स्टिच करून घ्यायचं आहे. तर पहा इथं आपल्याला बाहीचं दंडघेराचं मापही टाकून घ्यायचं आहे. इथं मी 4.75 इंचावरती दंडघेराचं माप टाकून घेतलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण मापं टाकलेले आहेत ना फिटिंगची, अगदी त्याच ह्याच्यावरती मार्किंगवरतीच आपल्याला फिटिंगची टीप देऊन घ्यायची आहे. मुंड्यामध्ये अगदी परफेक्ट पद्धतीने आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे पहा. आणि कमरेपासून खाली एकदम हळूहळू तिरकी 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 टीप घेतच आपल्याला पाक खालीपर्यंत टीप घ्यायची आहे. एकदम तिरकी घेऊ नका, नाहीतर पुन्हा कमरेच्या खाली तिथं असं एकदम असं असं झोळ आल्यासारखं वाटतं, झोळ येत नाही, त्यामुळं झोळ येऊ नये म्हणून आपल्याला तिथं अशी तिरकी तिरकी हळूहळूच आपल्याला देत घ्यायची आहे टीप.
अशा पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या साईडलाही फिटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा, इथं माझं दोन्ही साईडचे फिटिंग झालेलं आहे आणि आपली कुर्ती कशा प्रकारे रेडी झालेली आहे ते तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपली कुर्ती रेडी झालेली आहे. तर माझी ही स्टिचिंग करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. काळजी घ्या स्वतःची.